महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल ज्या वेळेला आपण सर्वांनी पाहिले, त्यामध्ये माझ्या माळशिरस तालुक्याचाही एक निकाल होता. मी विजयी झालो, परंतु माझ्या तालुक्यामधल्या 1,08,000 एवढी मतं ईव्हीएमच्या माध्यमातून ट्रान्सफर कशी झाली याचा सर्वसामान्य माणसाला आणि आमच्या तालुक्यामधील सगळ्या कार्यकर्त्यांना एक भूकंप व्हावा, एक अघटित घडावं अशा पद्धतीची भावना निर्माण झाली. गेल्या अनेक निवडणुकीच्या पराभवानंतर मी विजयी झालो होतो, पण तरी सुद्धा लोकांनी माझा सत्कार करायला येण्याऐवजी आमच्या गावामध्ये अशा घडूच शकत नाही अशा पद्धतीच्या सगळ्या भावना व्यक्त. आणि मग मारकडवाडीच्या गावानं ठरवलं की आपण बॅलेट पेपरवर मतदान घेऊया, गावामध्ये असं घडू शकत नाही. आणि त्या गावाने बॅलेट पेपर छापून आणले, मतपेटी तयार केली आणि मतदानाचा दिवस गावात लावले. सगळ्या उमेदवार अचानक, परंतु त्यावेळी पोलिसांची मोठी फौज त्या गावामध्ये शिरली. सगळ्या गावातील बायका माणसे सगळ्यांना दहशत निर्माण करण्यात आली. माझ्यासह 100 लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते मतदान होऊ दिलं नाही हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. त्यानंतर.